अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे येथील दहीगाव येथे अंध व्यक्ती सुखदेवराव इंगळकर आणि त्यांची मुलगी माधुरी प्रकाश गणेशकर यांच्या नावे संयुक्त सातबारा आहे. त्यांनी शेत मोजणीसाठी भूमी अभिलेखा कार्यालयात रीतसर अर्ज केला असून सदरील महिलेने आणि तिचे अंध वडील सुखदेवराव इंगोळकर यांनी सात जून रोजी Patrakar Parishad घेऊन सांगितले की शेजारील शेतकरी आणि माधुरी गणेशकर यांना मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी देऊन शेतातील झोपडपट्टीची तोडफोड केल्याची तक्रार तळेगाव दशासर पोलीस स्थानकात केली असून त्या संदर्भात पोलिसांनी तक्रारही नोंदवली.
शेतामध्ये पण चोवीस तासाच्या नंतर आले शेतामध्ये. आता त्याच्यानंतर माझे टीन वगैरे कापून त्यांनी फेकून दिले. तीन रिपोर्ट देऊन सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये काही कारवाई नाही, कारवाई त्यांनी केलेलीच नाही. माझ्या आई बाबांच्याकडे पण लक्ष नाही आणि माझे जेवढे रिपोर्ट आहेत त्यांच्याकडे पण त्यांनी लक्ष नाही, दुर्लक्ष करत आहेत तळेगाव पोलीस स्टेशन.
आता तुमची शेती कामं चालू आहे की
हा, शेती मी आत्ताच पेरणी केली तुरीची. आता काय माहिती तो काय करणार होता शेतामध्ये. कालच पेरणी करून आले मी शेतामध्ये.
पेरणी केलेली आहे? तुम्ही या प्रकारचं निवेदन आपण अतिशय शासकीय यंत्रणेला दिलं आहे, जसं की तहसीलदार किंवा कृषी कृषी विभाग, त्या संदर्भात तुम्ही
तहसीलदाराला दिला आहे, रिपोर्ट झाला आहे.
तहसीलदार.
धामणगाव तालुका.
हा, धामणगाव.
आता या माध्यमातून तुमची काय मागणी आहे?
माझी एकच मागणी आहे का मला जे खरं आहे ते न्याय देण्यात यावा माझ्या आई बाबांना आणि मला.
आरोपीचं काय म्हणणं आहे?
आरोपीचं एकच म्हणणं आहे का हे क्षेत्रफळ आमचं जास्त आहे आणि तो इथं अतिक्रमण करून घुसण्याच्या बेतात आहे आमच्या अं, हे करून
त्याच्यात
माझ्या आई बाबाशी आंधळे असल्यामुळे त्याला आंधळ्याला काहीच समजत नाही.
शेताला आंधळे असल्यामुळे
पण मी सगळे दाखवून
मुलीला शे- शेतीचा अनुभव कमी असल्यामुळे तो मुलीला माहितीच नाही देत.
शेत हडपण्याचे त्याच्यामध्ये.
तुम्ही आता ही लढाई कशा प्रकारे लढणार आहात?
मी आता माझ्या एकटीच्याच भरोशावर लढणार, कारण माझे बाबा आंधळे आणि आई काही करू शकणार, ते मला एकटीलाच लढावं लागेल.
नेमकं पुढचं पाऊल काय असणार?
पुढचं पाऊल आता जे होणार ते मला कळत नाही, काय करणार ते लोक माझ्यासोबत. कधी मारहाणीची पण त्यांनी आता मला धमकी दिली आहे, ते माझ्या जीवाला धोका पण आहे. ते काही.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील आणि कणेगावचे लोकनियुक्त सरपंच विश्वासराव पाटील, माजी सदस्य शिवराज पाटील यांनी काल झालेल्या कोल्ह्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या जखमींची विचारपूस केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णांत पाटील यांनी.
रिसोड तालुक्यातील दौलत वाळके यांच्या शेतासमोर असलेल्या रोडवर चुकीचा पूल बांधण्यात आला आहे. तो पूल शेताला लागून वाहणाऱ्या नाल्यांवर न बांधता नाल्यापासून जवळपास शंभर फूट अंतरावर बांधला गेला असल्याने पावसाचं पाणी वाहण्यास अडथळा निर्माण होतोय. परिणामी नाल्याचं पाणी हे बांध फोडून शेतात शिरतंय. त्यामुळे रात्रंदिवस मेहनत करून पिकवलेलं लाखो रुपयाचं पीक हे पाण्यात जातंय. तेव्हा रिसोडच्या तहसीलदार यांनी या प्रकरणी जातीने लक्ष देऊन या अडथळापूर्ण वाहणाऱ्या नाल्याचं खोलीकरण करावे, तसेच नाल्याच्या तोंडाशी पूल बांधावा आणि वाहणाऱ्या पाण्याचा प्रवाह हा सुरळीत करावा, जेणेकरून शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही. हाताशी आलेलं पीक उत्पन्न जर चुकीच्या ठिकाणी पूल बांधल्यामुळे वाया जात असेल तर मी संपूर्ण परिवारासह रिसोड तहसीलमध्ये आत्मदहन करेल. आत्मदहनासारख्या टोकाचं पाऊल उचलल्याशिवाय पर्याय नसल्याचे तुषार दौलत वाळके यांनी न्यूज मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना म्हटलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. लोणार येथे दिनांक सात जून रोजी डॉक्टर शुभम शिवानंद सागळे यांचे सद्गुरू रुग्णालयाचे उद्घाटन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना त्यांनी डॉक्टर शुभम यांच्या हस्ते चांगली रुग्णसेवा घडो अशी सदिच्छा व्यक्त करून रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा असे उद्गार काढलेत. यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्यासह मेहकर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात, सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघाचे तोतारामजी कायंदे, मेहकर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आढाव यांनी. पुणे शिरूर रांजणगावमध्ये काही दिवसापूर्वी अर्धवट जळालेल्या अवस्थेत तीन मृतदेह आढळले होते. आता पुणे ग्रामीण पोलिसांनी महिलेच्या हातावर असलेल्या जय भीम, राजरत्न, मॉम डॅड आणि आर एस या टॅटूच्या आधारे मृतदेहाची ओळख पटवून आरोपीचा शोध घेतलाय. या आरोपीचं नाव गोराख बोखारे असून तो नेहमी मृत महिला आणि तिच्या नवऱ्यांच्या मध्ये होणारे भांडण मिटवायचा. त्याच दरम्यान आरोपी गोराख बोखरे आणि मृत स्वाती सोनवणे यांच्यात प्रेमसंबंध तयार झाले होते. त्यामुळे स्वाती ही गोराख बोखारे यांच्यासोबत लग्न करण्याची मागणी करत होती. आरोपीने मोटारसायकलवर स्वाती सोनवणे आणि तिच्या दोन्ही मुलींना आळंदीतून घेऊन सरदवाडी शिरूर येथे आला. त्यानंतर रात्रीच्या वेळी रांजणगाव गणपतीजवळ बंद असलेल्या कंपनीत कच्च्या रोडलगत थांबून स्वाती आणि तिच्या दोन्ही मुलींचा गळा आवळून डोक्यात दगड घालून त्यांचा खून केलाय आणि पेट्रोल टाकून जाळून टाकत पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यावर पोलिसांनी बारा दिवसातच गुन्ह्यातील आरोपीला पकडले. पोलिसांनी सत्तावीस कर्मचाऱ्यांच्या टीमसह अडीचशे सीसीटीव्ही तपासून माहिती घेतली. पथक तयार करून विविध तालुक्यांमध्ये कसून चौकशी केली असून अखेर आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आलंय.
दाजी आहे, दूरचे रिश्त्यामधून नात्यामधून तो एक दाजी आहे त्याचा. हा महिलाची एक चुलत बहीण जे आहे त्यांचा त्याचा धीर आहे, हा जे आरोपी आहे, म्हणून तो त्याचे वादविवाद मिटवण्यासाठी जातो.
तो मॅरिड आहे, त्याची स्वतःची फॅमिली आहे आणि त्याचे दोन मुले आहे.
चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत आडगाव वीरवाडा रस्त्यालगत शेतात कोण्या अज्ञात व्यक्तीने नुकताच जन्मलेलं स्त्री जातीचं अर्भक फेकून दिलं होतं. हे संतापजनक कृत्य अज्ञात व्यक्तीने रात्री केलं असल्याने सकाळी शेतकरी मशागत करण्यासाठी शेतात गेला असता त्या ठिकाणी नवजात स्त्री जातीचं अर्भक आढळून आले. शेतकऱ्यांनी तात्काळ शहर पोलीस स्थानकाला ही माहिती कळवल्यानंतर घटनास्थळी पोलीस दाखल होत पोलिसांनी तपास सुरू केला आहे. पोलिसांनी अर्भक ताब्यात घेतले असून पंचनामा देखील केला आहे. चोपडा शहर पोलीस स्थानकात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.
सर, चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही नवजात अर्भक शेतात सापडलं आहे, काय त्या संदर्भात सविस्तर?
आडगाव गावच्या हद्दीमध्ये शेतामध्ये एक नुकतंच जन्मलेलं नवजात अर्भक कोणीतरी असं फेकून दिलेलं आहे. त्या संदर्भात आज सकाळी माहिती मिळालेली आहे. पोलीस त्या ठिकाणी स्पॉटवर गेलेले आहे. ते छोटंसं ते बाळ ताब्यात घेतलेलं आहे आणि पोस्टमार्टम.
जालना तालुक्यातील सेवली ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये असलेलं सेवली तांडा येथे दिनांक सात जून रोजी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. या वादळी वाऱ्यांमध्ये घरांची पत्रे उडाली असून घरांवर झाडे कोसळली. पत्रे उडाल्याने अनेकांच्या घराचं जीवनावश्यक वस्तूंची नासाडी झाली असून सेवली ग्रामपंचायतचे सरपंच गणेश मोरे, माजी सरपंच शेख नवीद भाई आणि ग्रामपंचायत सदस्य सचिन साकला यांनी घटनास्थळी तात्काळ भेट देऊन तहसीलदार यांना घटनास्थळाचा पंचनामा करावा आणि नुकसानग्रस्त नागरिकांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. नांदेडच्या उमरी तालुक्यातील भायेगाव येथे दुर्दैवी घटना घडली आहे. कपडे धुण्यासाठी गेलेल्या मायलेकीसह एका पुतणीचा गोदावरी नदीपात्रात बुडून मृत्यू झालाय. मागासवर्गीय वस्तीवर राहणाऱ्या महानंदा भगवान हनुमंते वय वर्ष पस्तीस, पायल भगवान हनुमंते वय तेरा आणि ऐश्वर्या मालू हनुमंते वय तेरा अशी मृतांची नावे असून गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून त्यांना वस्तीवरील बोरची मोटर जळाल्याने पाणी टंचाईचा सामना करावा लागत होता. वस्तीवर पाणी नसल्याने ह्या तिघीजणी कपडे धुण्यासाठी नदीवर गेल्या होत्या. मात्र नदीच्या काठावर मोठ्या प्रमाणात गाळ असल्याने त्यांना पाण्याचा अंदाज आला नाही आणि दुर्दैवाने या तिघींचाही मृत्यू झाला. खते आणि बी बियाणे विक्रेते चढ्या दराने लागवडीचे बियाणे विकत आहेत अशा तक्रारी शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घेत असताना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडे आले असता गंगापूर तालुक्यातील दहेगाव येथील एका कृषी केंद्रास अंबादास दानवे यांनी भेट देत तक्रारी संदर्भात वास्तुस्थिती जाणून घेतली. तसेच अधिकाऱ्यांशी संपर्क साधून शेतकऱ्यांना ठरलेल्या दरात बियाणे मिळालेच पाहिजे आणि कसल्याच प्रकारची लिंकिंग न होऊ देता शेतकऱ्यांना आवश्यक बी बियाणे उपलब्ध करून द्या अशा सूचना यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केल्या आहेत.
देखो, हम क्या पागल नहीं हो, यहाँ क्यों आया मैं? यहाँ पे दस दुकान है क्या? नहीं, यहाँ पे क्यों आया?
भिवंडी तालुक्यातील मरांडे पांडा येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर येथे आठ आणि नऊ जून रोजी तिथीनुसार असलेल्या संभाजी महाराज जन्मोत्सव आणि शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आलं आहे. आज सकाळी छत्रपती शिवाजी महाराज शक्तिपीठावर भव्य स्वराज्य तोरण विधिवत पूजून उभारण्यात आले. तर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती तिथीनुसार आठ जून रोजी असून त्यानिमित्त मंदिरात जन्मोत्सव सोहळा त्याचबरोबर महिलांतर्फे पाळणा सादरीकरण केला जाणार आहे. या सोहळ्यात हजारोंच्या संख्येने शिवभक्त सहभागी होत असल्याची माहिती शिवक्रांती प्रतिष्ठानाचे संस्थापक राजाभाऊ चौधरी यांनी दिली आहे.
दुपारनंतर शिवराज्याभिषेक सोहळ्याची सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये आज सकाळी स्वराज्य तोरण या मंदिराच्या आपला गेट आहे त्यासमोर आपण बांधणार आहोत. त्यानंतर संध्याकाळी देवीचे जागरण होणार आहे. त्याचबरोबर रात्री पोवाड्याचं शाहिरी पोवाडा म्हणून चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानंतर उद्या सकाळी उद्या इथे पूजन झाल्यानंतर भव्य अशी मिरवणूक निघणार आहे. त्यानंतर पूर्ण मान्यवरांच्या हस्ते इथे राज्याभिषेक सोहळा पार पडणार आहे. ते गेल्या दोन दिवसापासून अशा चांगल्या प्रकारच्या असं शिवक्रांती प्रतिष्ठानच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज मंदिराच्या ठिकाणी शिवजयंतीचं उत्सव स्वरा शिवराज्याभिषेक सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरातून गेल्या अडीच ते तीन महिने होत आले छत्रपती शिवरायांच्या मंदिराचं लोकार्पण सोहळा झाल्यापासून लाखोच्या संख्येने लोक इथे येत आहेत. गेल्या अडीच महिन्यामध्ये माझ्या मते सहा ते सात लाख लोक येऊन गेलेले आहेत आणि आजसुद्धा सकाळपासूनच खूप चांगल्या प्रकारे खूप लोक येत आहेत. म्हणजे शिवाजी महाराजांचं पहिले मंदिर असल्याकारणाने शिवभक्त इथं आवर्जून भेट देतात. महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा, परदेशातून सुद्धा या ठिकाणी मंदिराला भेट देण्याकरता शिवभक्त येतात आणि ते.
कुर्ला येथील मदर डेअरीची जागा ही धारावी प्रकल्पग्रस्तासाठी अदानी समूहाला प्रशासनाने दिल्याच्या विरोधात आज काँग्रेस पक्षाकडून खासदार वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वात जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी पोलिसांनी वर्षा गायकवाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना मदर डेअरीपर्यंत जाण्यापासून रोखले. त्यानंतर वर्षा गायकवाड यांनी अभ्युदय बँक परिसरात ठिय्या मांडून प्रशासनाचा निषेध व्यक्त केलाय.
त्यांना धारावीच्या कोणाशी चर्चा केली मला सांगा ना. तुम्ही धारावीतल्या बिझनेसमॅनशी केली, धारावीच्या उद्योगातल्या व्यक्तींशी कोणाशी केली, तिथल्या लोकांशी केली, तिथल्या लोकप्रतिनिधींशी केली, तिथल्या लोकांशी केली? कोणाला कुठं घर मिळणार आहे काय मास्टर प्लॅन कोणाला सांगितला? त्याच्यावर काय डिस्कशन केलं? मधल्या काळात मास्टर प्लॅन पण दिला. आमचं म्हणणं होतं, आम्ही त्याच्यावर सातत्याने ऑब्जेक्शन उचलण्याचं काम करत आहोत. आणि दुर्दैवाने मला सांगायला पाहिजे की ज्या तऱ्हेने आपल्या सर्वांना माहिती आहे की या सगळ्या प्रोसेसमध्ये लोकांचा सहभाग होण्याची आवश्यकता होती, ती कुठल्याही प्रोसेसमध्ये लोकांच्या सहभागीची कुठे थोडीफार पण जी आहे. आता इथे बघू ना आपण, तुम्ही बघा स्थानिक लोक आहेत, विचारा त्यांना.
कोणाचा तरी सहभाग आहे का? कोणाचा तरी सपोर्ट आहे का? मग असं असताना हा लोकांवरती लादलेलं मोठ्या प्रमाणाचं मोठं आम्ही सांगते हे जे आहे हे करप्शन आहे. मोठ्या प्रमाणामध्ये लँड माफियांचं मोठं राज्य या ठिकाणी निर्माण करण्याचं चाललंय. मुंबई त्यांना गिळंकृत करायची आहे आणि म्हणून या वेळेला आपण सगळ्यांनी लढण्याचं काम केलं पाहिजे. आम्ही लढण्याचं काम सातत्याने मागे पण करत आलेलो, येणाऱ्या दिवसामध्ये पण आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत.
लोकशाही मार्गाने तुम्ही आंदोलन
काही काल
राहुल गांधींनी एक
करताय, परंतु या ठिकाणी बॅरिकेटिंग केलेले आहेत, पोलीस तुम्हाला
एक मिनिट.
पोलीस मोठ्या प्रमाणात
पुढे जाऊ देत नाहीत.
मला मलाच कळत नाही की आता सरकार, मी सांगितलं ना की अदानीसाठी आमचं सरकार फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जे आहे ते सरेंडर आहे. मागे सुद्धा तुम्हाला माहिती असेल की पूर्ण तुमच्यासारखे पत्रकारांना विचारा, मागे सुद्धा दोन तासच केलं, बॅरिकेटिंग केलं, पुढे जाऊ दिलं नाही. मला कळत नाही का मदर डेअरीमध्ये आम्ही का जाऊ शकत नाही?
ठीक आहे.
आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, मी इथली स्थानिक खासदार आहे, इथली स्थानिक लोक आहे, पण आम्हाला त्या ठिकाणी मागे पण तुम्ही बघितलं असेल एवढा मोठा फौज फटका लावला होता आणि आजही मोठा फौज फटका लावलेला आहे. म्हणजे कोणासाठी हे सरकार काम करते आणि कशासाठी हे काम करते? मुंबईकरांच्या, सामान्य मुंबईकरांच्या सुरक्षेसाठी सरकार काम नाही करत. पण जर अदानीच्या विरुद्ध तुम्ही आवाज उचलत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी रोखण्याचं काम हे सरकार करत आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगावं लागेल की ज्या तऱ्हेने सरकार अदानीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये कशा सुविधा दिल्या जातील, मुफ्तमध्ये जमिनी दिल्या जातील, त्याचा काहीही परिणाम हो, मग पर्यावरणावर हो, जो लोकांच्या जनजीवनमानावरती हो किंवा मुंबईच्या इन्फ्रास्ट्रक्चरवरती हो, याची सरकारला पर्वा नाही.
ताई, आज देवेंद्र फडणवीस यांनी आर्टिकल लिहित जे ते राहुल गांधी यांनी महाराष्ट्राच्या निवडणुका ज्या चोरल्या याच्या या आर्टिकलला उत्तर देण्याचा प्रयत्न केला आणि दोन हजार चार पासून ते आतापर्यंतचे मतदान कसं वाढलं याचे संदर्भ सुद्धा दिलेले आहेत.
मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीसजींनी याच्याबद्दल उत्तर का द्यावं?
तालीम सर ऊपर.
हा प्रश्न आम्ही कोणाला विचारलाय? राहुलजींनी कोणाला विचारलाय? राज्य निवडणूक आयोगाला विचारलेला, निवडणूक आयोगाला वरच्या विचारलेला. आम्ही आम्ही राज्य निवडणूक आयोगाला मध्ये पत्र दिलं होतं, आम्हाला डेटा द्या, अजून दिला का? आणि राहुलजीने असंच नाही बोलले, राहुलजींनी पूर्ण समीक्षा केली आहे, राहुलजींनी पूर्ण डेटा सकट गोष्टी दिल्या आहेत, राहुलजींनी कोणत्या बूथमध्ये आणि कोणत्या एरियामध्ये मतदान जास्त झाले ते पण दिलेलं आहे. आणि राहुलजींनी सांगितलं की तुमचं पाच नंतर किती पर्सेंटेज वाढलं, तुमचं पाच वर्षामध्ये तुमचं किती मतदान होतं एकतीस लाख, आणि पाच महिन्यामध्ये तुमचं किती वाढलं एकेचाळीस लाख. पाच नंतर तुमचं किती मतदान झालं सहा पॉईंट समथिंग टक्के. तुम्ही सुद्धा मुंबईमध्ये आहात, महाराष्ट्रामध्ये आहात, मी सुद्धा मुंबईमध्ये इलेक्शन आहे, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याचं उत्तर द्यावं की सात सात हजार लोक लाईन मध्ये उभी होती का? सहा सहा दहा दहा तास लोक त्या वेळेला त्या ठिकाणी मतदानामध्ये उभी होती का? रात्री सगळ्या पेट्या किती वाजता गेल्या मतदान केंद्रावरती? हा, साडे दहा पर्यंत सगळं बंद झालेलं. मग जे आरोप राहुल गांधीजींनी आमच्या नेत्यांनी केले, त्यांनी मागे सुद्धा तुम्हाला माहिती, मी सातत्याने सांगते की डिमॉनिटायझेशन असेल, आर्थिक मंदी असेल, युद्धाच्या बाबतीमध्ये असेल, चायनाच्या आक्रमणा बाबतीमध्ये असेल, त्या ठिकाणी असलेल्या कोविडच्या बाबतीमध्ये असेल, सातत्याने राहुल गांधीजींनी बोलण्याचं काम केलं. आज राहुल गांधीच बोलतायत की अमेरिकेसमोर लोटांगण घालण्याचं काम देशाच्या पंतप्रधानांनी केले.
तालीम जी हिंदी पूछ लो.
आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की अशा तऱ्हेने जे आहे हे जे चाललेलं आहे हे महाराष्ट्र.
विरोधी सरकार आहे. हे महाराष्ट्राची फसवणूक करून त्या खुर्चीवर बसलेलं सरकार आहे आणि हा लोकशाहीची पायमल्ली आणि लोकशाहीशी केलेली गद्दारी असं मला
वर्षा जी, हिंदी में जानना थोड़ा हिंदी में बता दीजिएगा ना.
कुडाळ देशकर आद्य गौड ब्राह्मण समाज मंडळ पनवेल यांच्या वतीने आणि ओरियन मॉलच्या सहकार्याने शनिवारी पनवेल शहरातील ओरियन मॉल येथे भव्य रक्तदान शिबिराचं यशस्वी आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत असलेल्या या शिबिराला रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून एकूण एकशे एक्कावन्न रक्ताच्या बाटल्या संकलित करण्यात आल्या आहेत. या शिबिराचं उद्घाटन पनवेल सुप्रसिद्ध डॉक्टर गिरीश गुणे यांच्या हस्ते करण्यात आलं. तर या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याने कुडाळ देशकर आद्य गौड ब्राह्मण समाज मंडळातर्फे नागरिकांचे आभार मानण्यात आले आहेत.